आपण नेहमीच मोठ्या उद्योगपतींच्या कथा ऐकतो, टाटा, बिर्ला, अंबानी. पण आज गोष्ट आहे अशा व्यक्तीची की ज्यांनी आपल्या आयुष्याची सुरुवात केली होती फक्त 250 रुपयांच्या पगारावरून आणि आज ते 1 लाख कोटी रुपयांच्या कंपनीचे मालक आहेत. ही कहाणी आहे डॉक्टर मुरली दिवी यांची. ही फक्त यशाची गोष्ट नाही, तर ही गोष्ट आहे जिद्द, चिकाटी आणि गुणवत्तेने जिंकलेली लढाईची. नमस्कार, मी श्वेता आणि तुम्ही पाहताय business wala sairaj. Murali Divi यांचा जन्म आंध्र प्रदेशात एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. घरात फारसा पैसा नव्हता, पण शिक्षणाची आणि मेहनतीची जाणीव होती. त्यांनी फार्मसीमध्ये पदवी घेतली आणि करिअरची सुरुवात केली. एका लहान कंपनीत नोकरी केली. तिथे त्यांचा पगार फक्त 250 रुपये महिना होता. आता तुम्हाला पण प्रश्न पडलाच असेल की 250 रुपये पगार आणि पुढे जाऊन जगभरात नाव कमवणारी फार्मास्युटिकल कंपनी कशी काय उभारली असेल? तर त्यांनी हे शक्य केलं त्यांच्या अपार मेहनतीने. काम करताना त्यांनी फार्मास्युटिकल उद्योगांचं बारीक निरीक्षण केलं. मध्ये वरिष्ठ पदावर काम करत होते आणि तिथेच त्यांना कळलं की API म्हणजे ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स या क्षेत्रात मोठी संधी आहे. 1990 साली त्यांनी divis laboratories सुरू केली. सुरुवातीला सगळं काही नवीन होतं, पैसे कमी, सुविधा कमी, पण आत्मविश्वास प्रचंड. कंपनीने API आणि इंटरमिडिएट्स तयार करण्यावर लक्ष केंद्रित केलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुणवत्तेवर कधीही तडजोड केली नाही. त्यांनी उत्पादनं तयार केली की जी भारतातच नव्हे तर अमेरिका, युरोप, जपान अशा विविध देशात पाठवली गेली. आज divis labs ही जगातील आघाडीची फार्मा API उत्पादक कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन 1 लाख कोटींहून अधिक आहे आणि murali divi यांची वैयक्तिक संपत्ती सुमारे 80,000 कोटींच्या घरात आहे. ते भारतातील टॉप 10 श्रीमंत उद्योजकांपैकी एक आहेत. पण विशेष म्हणजे ते कधीही प्रकाशझोतात राहिले नाहीत. ना मुलाखती ना जाहिराती, फक्त काम आणि गुणवत्तेवर विश्वास. murali divi यांचं यश हे एका रात्रीत मिळालेलं नाही, त्यामागे आहे दशकांनंतरचीही न थांबलेली मेहनत, गुणवत्ता टिकवण्याची निष्ठा आणि नवकल्पनांची तयारी. आज लाखो तरुण उद्योजक होण्याचं स्वप्न पाहत आहेत. जर murali divi यांच्यासारख्या माणसाने शून्यातून सुरुवात करून 1 लाख कोटींचं साम्राज्य उभं केलं तर आपल्यालाही हे जमू शकतं. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. बाकी murali divi यांची ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.